चला तर मंडळी, आज आपण खानदेशातील पारंपरिक व घरोघरी केली जाणारी हिवाळा स्पेशल रेसिपी बघतोय. हिवाळ्यात प्रत्येकाच्या घरी आवर्जून केली जाणारी रेसिपी म्हणजे मुगडाळीचे ढिंडरे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करच्या दिवशी सकाळच्या वेळेला मुगडाळीचे ढिंडरे किंवा ज्वारीचे ढिंडरे केले जातात व थट्टा मस्करीतील जे व्यक्ती असतात त्यांना म्हणतात ढिंडरे खाऊन्या व गाढवाला पडवण्या. तर ही आमच्या गावाकडची एक गंमत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी इथं मी 2 वाटी इथं मूग डाळ घेतलेली आहे. तिला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. सर्व पाणी निथळून झालं की लगेच मी त्याला 2 ते 3 मिनिटं छान कोरड्या फडक्याने पुसून घेतलेली आहे. इथं मी आता मूग डाळ भाजून घेणार आहे. गावाकडे मूग डाळ भाजून न घेता डायरेक्ट अख्खी मूग गिरणीवरनं दळून आणतात. माझ्याकडे इथं गिरणी जवळपास नसल्यामुळे मी इथं सालीसगट जी मूग डाळ असते ती घेतलेली आहे. तिला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून पुसून आता मी भाजून घेणार आहे. तुम्ही याऐवजी अख्खे मूग घेतले किंवा बिना सालीची मूग डाळ जर घेतली तरी देखील चालेल, फक्त तिला छान स्वच्छ धुवून घ्या. मूगडाळ आपली छान भाजून झाली. आता मी त्याला ताटमध्ये टाकून गार होऊ देणार आहे. आपली मूगडाळ सुरुवातीला जसा आवाज येत होता तसा भाजल्यानंतर त्याचा आवाज यायला पाहिजे. आता गार झालेली मूगडाळ मी मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहे. थोडी थोडी टाकायची, जास्त नाही घालायची, नाहीतर मूगडाळ जाडसर राहू शकते. इथं आता मुगडाळीचं छान पीठ झालेलं आहे. मी चाळणीच्या साहाय्याने त्याला चाळून घेणार आहे. म्हणजे जे काही मुगडाळीचे दाणे असतील किंवा त्याचे कणे असतील ते वरच्यावर राहतील, म्हणजे पीठ आपलं जास्त जाड होणार नाही. इथं बघू शकतात अगदी बारीक पीठ तयार झालेलं आहे. त्याला मी आता एका भांड्यात काढून घेते. त्यात सर्व पीठ काढून घेणार आहे. आपल्या खानदेशात वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे ढिंडरे केले जातात. कुठं ज्वारीचे, कुठं बाजरीचे, तर कुठं मुगडाळीचे आणि त्याचसोबत गव्हाच्या पिठाचे जे की गोड असतात, गोड घालून. आपण घेतलेल्या मुगडाळीच्या पिठात मी इथं चवीपुरता मीठ टाकलंय, 1 चमचा धना पावडर, अर्धी चमचे हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर. आता इथे मी एक वाटण तयार करते, त्यामुळे आपल्या ढिंड्यांची चव अजूनच वाढते. इथे मी 2 ते 3 हिरवी मिरची घेतल्यात, 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडं कोथिंबीर. छान आपल्याला सुरुवातीला पाणी न घालता असं जाडसर वाटण झालेलं आहे. त्यात आता 1 चमचा जिरं टाकून थोडं पाणी घालून आपल्याला अगदी फाईन पेस्ट करायची, जशी आपण चटणी वगैरे करतो त्या पद्धतीने. आता मसाल्याचं वाटण तयार आहे. आपण जे घेतलेलं पीठ होतं त्यात ते वाटण टाकून घ्यायचंय. त्यानंतर रईच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने छान आपल्याला एकजीव करून घ्यायचंय किंवा मिक्स करून घ्यायचंय. इथं पाणी आपल्याला लागता लागता घालायचंय, जास्त घालायचं नाहीये, नाहीतर आपले ढिंडरे बनणार नाही जास्त पाणी घातलं तर, आणि कमी देखील घालू नका. अगदी ह्या पद्धतीने आपल्या बॅटरची किंवा आपल्या पिठाची थिकनेस असायला हवी. आपलं ढिंडऱ्यांचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर तवा गरम करायला ठेवलाय गॅसवरती.
धिंडरे आमच्या गावाकडे कसे बनवले जातात मी तुम्हाला सांगते. कांद्याचा जो खालचा भाग असतो त्याला चाकूने कट करून घ्यायचा असतो. एखाद्या चाकूमध्ये किंवा एखाद्या अशा काट्या चमच्यामध्ये कांद्याला छान फिक्स करून घ्यायचा असतो किंवा फसवून घ्यायचा असतो. तेलामध्ये बुचकवून आणि पूर्ण तव्याला कांद्याने तेल लावायचं. त्यानंतर त्यावरती ढिंढऱ्याचं पीठ 1 चमचा 1.5 चमचा जेवढं तुम्हाला ढिंढरे छोटे किंवा मोठे हवेत त्यानुसार त्यात पीठ टाकायचं. इथं मी छान ढिंढरं पसरवून घेतलंय. झाकण झाकून छान 1 ते 2 मिनिटं त्याला वाफ येऊ दिलेली किंवा छान शिजवून घेतलेलं आहे. आता उलटणीच्या साहाय्याने आपण ढिंढऱ्याला पलटवून घेऊया. इथं ढिंढरं बघा मी पलटवते, अगदी सहजच निघून गेलेलं आहे आणि जाडी बघू शकता तुम्ही, आहा प्रतिम अशी जाडी आलेली. कुठलाही आपण त्याला फर्मेट केलेलं नाहीये किंवा त्यात इनो सोडा कसलाही वापर न करता अगदी सुरेख अशी जाडी आलेली आहे. मी तुम्हाला दुसरं देखील ढिंढरं बनवून दाखवते. अगदी सुरेख आणि जाडीदार असे आपले ढिंढरे बनवून तयार झालेत, अगदी इन्स्टंट आणि कमी वेळामध्ये. यासोबत तुम्ही तिळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी देखील खाऊ शकता. काय मग आवडली की नाही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं जर कोणी खानदेशी फ्रेंड असेल, थट्टा मस्करीतील कोणती व्यक्ती असेल त्याला नक्कीच सांगा ढिंढरे खाऊन्या आणि गदळे वावण्या. भेटूया पुन्हा अशा छानशा पारंपरिक रेसिपी सोबत.